मास्तरीन बाईंचा पैशावर डोळा. निलंबनाची फाईल 15 दिवसापासून सीईओच्या टेबलवर. येरेकर साहेब कोणत्या ज्योतिषाची वाट पाहताय? गट शिक्षणाधिकारी कार्यालय, पंचायत समिती जामखेड अंतर्गत कार्यरत शिक्षक शिल्पा सागरे व अशोक घोडस्वार यांची निलंबनाची फाईल 15 दिवसापासून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या टेबलावर पडून आहे. तरीही अद्यापही येरेकर साहेबांनी त्याच्यावर सही केली नाही. राजेंद्र निमशे व शिरसाट या शिक्षकांना एका दिवसात निलंबित केले जाते, पण शिल्पा सागरे व अशोक घोडस्वार यांची फाईल 3 महिन्यापासून जिल्हा परिषद ऑफिसमध्ये फिरत आहे, पण त्याला काहीही कायदेशीर दखल घेतली गेलेली नाही आहे. जातीयवादाची किनार आहे का? अद्याप कारवाई का नाही? अशा गंभीर स्वरूपाचे आरोप तक्रारदार यांनी विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे पुराव्यासह केले आहेत. शिल्पा सागरे व अशोक घोडस्वार यांनी मुख्याध्यापक पदावर असताना पदाचा गैरवापर करून आर्थिक अनियमितता केली, शालेय पोषण आहारात भ्रष्टाचार केला, अनेक शालेय अभिलेखे नाहीत आदी गंभीर बाबी चौकशी समितीला दिसून आल्या. त्रिसदस्यीय चौकशी समितीमध्ये श्रीमती राजश्री घोडके उपशिक्षणाधिकारी, रुपेश भालेराव लेखाधिकारी, सुनील शिंदे शिक्षण विस्तार अधिकारी यांचा समावेश होता. चौकशी करू नये यासाठी चौकशी अधिकाऱ्यांना तसेच शालेय अभिलेखे दाखवू नये यासाठी विद्यमान मुख्याध्यापक यांना दमदाटी केली. नवरा, भाऊ व स्वतः शिक्षक आहे, ते कर्तव्यात नेहमी कसूर करतात, तरीही या तिघांवर कारवाई करू नये यासाठी ती महिला म्हणून अधिकाऱ्यांना दमबाजी करून खोटे नाटे आरोप करतात. तक्रारदार यांना समक्ष भेटून तक्रार मागे घेण्यासाठी दमबाजी व ॲट्रॉसिटीचा गुन्हा, विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देतात. खाजगी वकिलामार्फत नोटीस पाठवून तक्रारदारांवर दबाव आणतात. या बाबी शिक्षकी पेशाला शोभणाऱ्या नाहीत. साखरे व घोडेस्वार सध्या पूर्वीच्या शाळेपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर व त्याच केंद्रात त्याच तालुक्यात कार्यरत आहे. ते तक्रारदार व साक्षीदार यांच्यावर दमदाटी आणून पुरावे नष्ट करीत आहेत. गंभीर स्वरूपाचे आरोप असतानाही त्यांना निलंबित का केले जात नाही यासाठी तक्रारदार 26 जानेवारी 2025 रोजी उपोषण करणार होते, परंतु शिक्षणाधिकारी यांचे लेखी पत्रानुसार उपोषण स्थगित करण्यात आले. येथे 2 दिवसात निलंबित न झाल्यास विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथील उपोषणास बसण्याचा इशारा तक्रारदार शिंदे, मोरे, शेख, आव्हाड इत्यादी तक्रारदारांनी विभागीय आयुक्तांना दिलेला आहे.